नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघतो की सिद्धू भावनाला भेटायला बस स्टँडवरती उभा असतो, पण तिथे भावना येतच नाही. मंदिरात बघतो तिथे पण ती नसते. तर सगळे मित्र आणि सिद्धूने ठरवलेलं असतं की ती राहते कुठे तोच आपण तपास लावू, म्हणजे रोजच ती आपल्याला दिसेल आणि रोजच ती आपल्याला भेटेल. म्हणून सगळेजण भावनाचा तपास लावायला बारीक बाईकवरती इकडे तिकडे फिरत असतात. तर इकडे जयंत जान्हवीला सरप्राईज देण्याकरता आईबाबांची परमिशन घ्यायला लावतो. तर जान्हवी परमिशन घेऊन लगेच तिथे जयंतसोबत निघून जाते. इकडे लक्ष्मीला मंदिरात तिची वहिनी भेटते आणि लक्ष्मी तिलाही पत्रिका देऊन लग्नाला नक्की दादांना यायचे आमंत्रण दे असं ती सांगत असते. सिद्धू आणि त्याचे मित्र सगळीकडे फिरून झाल्यावरती पण भावना तिथे सापडत नाही. ते कोणी म्हणतं की वहिनी ठाण्याला असतील, कोणी म्हणतं सासवडला असतील, तर कोणी असं म्हणतं की ते घरी असतील, असं त्यांची चर्चा चालू असते. तर सिद्धू म्हणतो की इकडे सुपर्णाचा सिद्धू म्हणतो की आपण एक काम करू, त्याला एक आयडिया येते. इकडे सुपर्णाचा मोबाईलवरती अननोन नंबरने फोन येत असतो, पण ती उचलत नाही. तर ती श्रीकांतच्या ॲक्सिडेंट करायला लावलेला होता त्या गुंडांचा तो फोन असतो. तिथे पण रवी वेळ मारून दुसरं काहीतरी कारण सांगून सुपर्णाला उल्लू बनवतो आणि कॉफी करायला पाठवून देतो. तो ते गुंड खूप पैसे मागत असतात आणि तो पैसे द्यायची इच्छा नसतानासुद्धा तो पैसे द्यायला तयार होतो. इकडे सिद्धू स्केचवाल्याकडे बोलवून घेतो आणि तो भावनाचा स्केच करून घ्यायला तयार होतो. तर तिथे तो सांगितल्याप्रमाणे स्केच वेगळंच तयार होतं आणि म्हणून सिद्धूला खूप राग येतो आणि तो त्याच्या मित्राला आणि स्केचवाल्याला पण खूप दबडवतो. जयंत आणि जान्हवी इकडे खूप खुश असतात. जान्हवी जयंत ती खूप तारीफ करत असते. मग जयंत तिला सरप्राईजच्या ठिकाणी घेऊन जातो आणि ते म्हणजे सारेगमाचा स्टेज असतो. तिथे स्टेजवरती कोणीच नसतं. ते बघून जान्हवी शॉक होते आणि हे तुझं स्वप्न होतं ना की इथे तुला गाणं गायचं आहे, तर तू इथे फक्त माझा आणि फक्त माझ्यासाठीच गाणं गायचं आहे असं जयंत तिला सांगतो. तिथे जान्हवी गाणं गाते आणि जयंतला खुश करते. पण जान्हवीची इच्छा अशी असते की तिला सगळ्यांसमोर गाणं गायचं असतं, पण जयंतची इच्छा इच्छा तो नाकारतो आणि तो म्हणतो सायको असल्यामुळे त्याला विचार येतो की ज जान्हवी कोणाच्याही नजरेमध्ये पडायला नको आणि म्हणून तो त्याची इच्छा प्रेमाचं नाटक करून त्याची इच्छा मारून टाकतो. इकडे लक्ष्मी आणि तिची वहिनी दोघांच्या गप्पा चालू असतात की निवासच्या इज्जतीसाठी आणि निवासच्या मान खातर तरी भाऊला लग्नासाठी पाठव म्हणून. आता पुढे बघणं खूप रंजक ठरणार आहे की विश्वा आणि जान्हवी हे दोघं मित्रमैत्रीण आहेत, तर जान्हवीच्या लग्नामध्ये विश्वा येतो का आणि लग्न मोडतो का, हे सगळं बघण्यासाठी आमच्या एपिसोडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.